नमस्कार मित्रांनो, मी शशिकांत गुट्टे आपल्याला वास्तुशास्त्र व जीव ज्योतिषशास्त्र यांचे छोटे छोटे असरदार आणि प्रभावी तोडगे सांगत असतो. प्रत्येक व्यक्तीला आपल्याला वाटतं की पैसा अफाट असावा आणि आपण पैसा कमवण्यासाठी दिवस रात्र मेहनत करत असतो. पण बऱ्याच वेळेस काय होतं की मेहनतीचा परिणाम उलटाच होत असतो. हे प्रत्येकाला अनुभव आहे. हे आपण बऱ्याच प्रकारे बऱ्याच व्हिडिओमध्ये एक्सप्लेन पण केलं आहे की कसं काय काय नाही. मग असाच आपल्या पैसा खिशात टिकून राहावा त्यासाठी आज आपण काही असरदार आणि छानसे तोडगे सांगणार आहेत. त्यापूर्वी काही गोष्टी लक्षात घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेवटीपर्यंत मी तोडग्याचा व्यवस्थित वापर कसा करावा ते सांगणार आहे. आणि काही गोष्टी अशा लक्षात घ्यायच्या की पहिली गोष्ट आहे त्यातली हे पहा की आपला खिसा फाटलेला नसावा. साधारणतः साधारणतः बऱ्याच लोकांचा जर खिसा फाटलेला असेल तर ते अशुभ मानलं जातं आणि लक्ष्मी तुमच्या त्या फाटलेल्या खिशातून निघून जाते. दुसरं, कपडे आपण मळके आणि फाटलेले तुटलेले कधीही वापरू नये, त्यामुळे देखील आपल्यावर लक्ष्मी नाराज होते. तिसरी गोष्ट, खिशामध्ये चॉकलेट्स, खायच्या वस्तू किंवा ज्या पदार्थ गोड साखर वगैरे असे पदार्थ ठेवू नये. त्या दोन्ही कारण आहेत. एक शास्त्रीय कारण असं की त्यामुळे खिसा खराब होतो आणि फाटण्याची शक्यता असते, आणि दुसरं कारण असं आहे की त्यामुळे लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होते आणि आपल्या खिशात पैसा टिकत नाही. मग खिशात पैसा टिकण्यासाठी काही जुने मात्र तुम्हाला माहिती असणारे किंवा नसणारे असे मी पाच सात उपाय सांगतो, त्यानंतर महत्वाचा उपाय सांगेल. तर पहिला असा आहे की कवडी ठेवावी. लक्ष्मी कवडी खिशात ठेवली तरी पैसा वाढतो. त्यानंतर गोमती चक्र ते ठेवलं तरी पैसा वाढतो, त्यामुळे लक्ष्मीची कृपा होते आणि कृपा झाल्यामुळे आपल्या पैसा खिशात खिशात नेहमी राहतो. त्यानंतर येतं की आपट्याचे पान, पण पान तुटून जाईल म्हणून ते कशात तरी व्यवस्थित घालून ठेवावं लागतं. आपट्याचे पान जर आपण खिशात ठेवलं तर आपला पैसा वाढण्यास मदत होते. आणि शेवटी आणि महत्वाचा उपाय असा आहे की जर तुम्ही कुठल्याही कामाला बाहेर जाताय तर जाण्यापूर्वी तुमच्या वरच्या खिशात थोडेसे पैसे ठेवा, दहा, पाच, वीस, पंचवीस, शंभर रुपये काय असेल ते तुम्ही तुमच्या ऐपतीनुसार ते पैसे ठेवा. आणि हा नियम आहे की पैसा पैशाकडे येतो, त्या नियमानुसार तुमच्या जर वरच्या खिशात पैसा असेल तर तुम्ही ज्या कामाला पैशाचे चालले ते काम सक्सेस होऊन पूर्ण होऊन तुमच्याकडे पैसा येतो. विश्वास ठेवा, करून पहा आणि याचा काय परिणाम होतो ते तुम्ही मला व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका.